नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 9 ते 15 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. सध्या परिस्थिती पाहता कुठेच म्हणजे पावसाळी किंवा कुठे ढगाळ हवामान परिस्थिती नाही आहे. त्यामुळे रोजचे व्हिडिओ थोडेसे लांबणीवर पडत आहेत, म्हणजे विशेष काय बदल नाही दिसत. तरी पण या आठवड्यामध्ये काय बदल होतो ते पाहूया. आठवड्यामध्ये सहसा दक्षिणेकडून पूर्वेकडून वारे दिवसा असायची शक्यता आहे आठवड्यामध्ये. रात्रीच्या भागात बघायला गेलं तर रात्री साधारणतः उत्तरेकडून साधारण कोरडे वारे येण्याची शक्यता वाटत आहे. इतरत्र पाहायला गेलं तर तापमान वाढ होण्याची शक्यता वाटत आहे, कारण स्तब्धता वाऱ्यामधले जे स्तब्धपणा आहे ते जागोजागी कमी दाबाचे क्षेत्र किंवा अवटोळ्यासारखा प्रकार राहील आणि वातावरणात तापमान वाढ व्हायची शक्यता होण्याची शक्यता वाटत आहे. तो सविस्तर पाहूयाच आहे. पावसाची शक्यता किंवा ढगाळ हवामान परिस्थिती जे होणार आहे त्याची पण शक्यता या आठवड्यामध्ये कमी दिसत आहे. साधारण कोरडे वारेच दिसत आहेत. 12 ते 13 तारखेच्या आसपास जम्मू आणि काश्मीरमध्ये एक पश्चिमी आवर्तन येईल आणि त्याच भागातून पावसाळी वातावरण होईल, पाऊस आणि बर्फ पडण्याची शक्यता दिसत आहे. ते स्ट्रॉंग वातावरण असल्यामुळे त्या भागात बर्फ आणि पाऊस शक्यतो जास्त असणार आहे त्या भागातून. आणि इकडे दक्षिण भागात पावसाची शक्यता कुठे दिसत नाही. साधारण 12-15पर्यंत पश्चिमी आवर्तन निघून जाईल, 15 पण राहून पुढे निघून जाईल असं दिसतंय. त्यावेळी ढगाळ वातावरण पाऊस तिथं त्या साईडला असणार आहे. हलका मध्यम पाऊस किंवा जास्त थोडासा बर्फाचित पाऊस असणार आहे. उर्वरित महाराष्ट्र किंवा भारताच्या कोणत्याच भागामध्ये ढगाळ हवामान किंवा पावसाची शक्यता नाही आहे. फक्त दक्षिणेकडून थोडेसे ढगाळ हवामान व्हायची शक्यता वाटत आहे, ते पण केव्हा ते पुढे जाऊन पाहूया. निदान पश्चिमी आवर्तनामुळे जे येणार आहे ते श्रीनगर, केलांग ह्या भागातूनच त्याचा प्रभाव राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची तीव्रता 15 ते 16 तारखेपर्यंत संपून जाईल असं तुम्हाला दिसत आहे. आणि तिथून बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये कुठले फरक पडतो का ते पाहूया. महाराष्ट्रामध्ये शक्यतो कोरडंच वातावरण म्हणजे दिसतंय.
साधारण कुठल्याच भारतामध्ये कुठंच ढगाळ हवामान दिसत नाही. साधारण 15च्या आसपास एक दक्षिणेकडून ढगाळ हवामान थोडंसं व्हायची शक्यता आहे. किनारपट्टी भागातून व गोवा आणि कर्नाटकाच्या वायव्य कोपऱ्यातून व्हायची शक्यता वाटत आहे. त्यावेळी कोल्हापूर आणि सांगलीमध्ये थोडीशी ढगाळ हवामान परिस्थिती होईल असं दिसत आहे. उर्वरित भागात बघायला गेलं तर ढगाळ हवामान परिस्थिती कुठंच दिसत नाही. आणि इकडे तापमान वाढ पाहायला गेलं तर साधारण उद्यापासूनच तापमानात थोडीशी थोडीशी वाढ जाणवत आहे. 30, 31, 32, 33 सेल्सिअस तापमान महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून दिसत आहे. रात्रीतून पाहायला गेलं तर रात्रीतून सुद्धा तापमान वाढ थोडीशी वाढलेली आहे. म्हणजे तेवढी काही नाही आहे बाबा, थंडी पण कमी झालेली दिसून येते रात्रीतून. साधारण 23, 22, 23 किंवा 20 सेल्सिअस तापमानापर्यंत रात्रीतील तापमान राहील असं दिसत आहे. या आठवड्याभरात साधारण क्वचित गारवा जाणवण्याची शक्यता आहे. पण रात्रीतून पहाटे पहाटे गारवा ह्यो असणारच आहे. म्हणजे संमिश्र वातावरण या आठवड्यामध्ये राहणार आहे. आणि दिवसाचं वातावरण 34-35 सेल्सिअस तापमान महाराष्ट्रामध्ये होणार आहे असं दिसतंय. एकंदरीत दिवसा वातावरण तापलेलं असणार आहे. रात्री पहाटे पहाटे थंडगार वारा, म्हणजे थोडासा वातावरण थंडावा देऊन जाणार आहे. आणि साधारण एक रात्री 1-2पर्यंत उकाडा असण्याची शक्यता आहे. 7 वाजल्यापासून, 7-8 वाजल्यापासून परत उकाडा जाणवायची शक्यता या आठवड्यात दिसत आहे. एकंदरीत वातावरण कोरडं आहे, हा तापमान वाढ आहे आणि इथून पुढे तापमान वाढ होण्याची शक्यतासुद्धा आहे. पावसाची शक्यता या आठवड्यात काय दिसून येत नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून आत्ताच ठेवा. व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर पण करत चला. साधारण 18 ते 20 सेल्सिअस तापमान पुढे पश्चिमी आवर्तन ज्यावेळी निघून जातं पण 13 ते 15 तारखेपर्यंत पहाटे पहाटे दिसणार आहे. दिवसा वातावरण थोडंसं तापमान कमी.